नमस्कार माझे नाव सुषमा रामदास साळुंके मी पुण्यामधून बिझनेस बिलॉंग करते आज आपण पुणे इथे भोर तालुका येथील पोंबर्डी गावामध्ये आलो इथे लक्ष्मण खोपडे त्यांना आपण किडनी स्टोन साठी औषध दिले त्यांना किडनी स्टोनचा त्रास होत होता त्यांनी आपल्याला सोनोग्राफीचे रिपोर्ट पाठवले तेच रिपोर्ट आपण डॉक्टर बिराजदार मॅडमला बिराजदार मॅडमच्या सल्ल्याने औषधं घेऊन आपण त्यांना औषधं दिली सर तुम्हाला आता ह्याच्यावरती म्हणजे औषधं घेतल्यानंतर काय अनुभव आला बाबा कसा रिझल्ट आहे तुमचा म्हणजे सांगा सांगा म्हणे बरेच औषधे पडला पडत नव्हताच कंपनीचं महिन्याभर औषधे घेतली महिन्यात फरक पडला पण पडून गेले बारा कडे होते ते पण पडले सगळे पोटही दुखायचं राहिलं सगळं सगळं क्लिअरच झालं सगळं सर मग तुम्हाला काय वाटतंय सनीचे प्रोडक्ट कसे आहेत लोकांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता लोकांना जेवढे त्रास आहे त्यांनी फक्त यांच्या कंपनीचे औषध वापरावेत महिन्याभरात रिझल्ट क्लिअरच शंभर टक्के ठीक आहे म्हणजे तुम्ही हॅप्पी आहात औषध वापरून ठीक आहे चालेल